गेस्ट पण आहेत की नाही? त्यामुळे अजिबात बोलायचं नाही.
हंबीरराव मोहिते आणि प्रतापराव गुजर ग्रुप.
सर, तुम्ही इथे बसा, तिथे नाही दिसणार, इथे बसा.
गोंधळ आणि मस्ती केल्यानंतर मी काय करणार आहे सांगितलं ना? शो व्यवस्थित बघायचा आहे. बाहेर पडल्यावर मी प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं दिली तरच पुढचा भाग दाखवला जाईल. आलं लक्षात? त्यामुळे लक्ष देऊन सगळं पाहायचं आहे. सिंधुदुर्ग ग्रुपचे शेवट जे आलेले लोक आहेत, तुमचं मंदिर पाहायला तुम्ही सगळं पाहून झाल्यावर शेवट जाऊ शकता. त्यामुळे हा भाग बघून आपण सरकारवाड्यामध्ये जाणार आहे. मंदिर पाहायला शेवट तुम्ही परत इथे येऊ शकता. शेवट जे लोक आलेले आहेत ते सिंधुदुर्ग ग्रुपचे. करायची सुरुवात? नक्की ना? समोर जे विद्यार्थी बसले तुमच्या अंगावर थोडे पाण्याचे इफेक्ट आहेत, त्यामुळे पाणी आल्यावर गोंधळ करायचा. सर्वांनी आंघोळ केली आहे नक्की ना? नसेल केली तरी परत एकदा आंघोळ होणार. स्टार्ट. तिकडे.
कुणीही स्वतःहून उठायचा प्रयत्न करायचा, बिलकुल हलायचं नाही.
सुस्वागतम. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आता एका कालकुपीत बसलेले आहात. ही कालकुपी तुम्हाला एका क्षणात लक्षावधी वर्ष भूतकाळात सहज घेऊन जाऊ शकते. आणि मी आहे या कालकुपीचा नियंत्रक, इतिहास. पण आज तुम्ही या शिवसृष्टीत आला आहात ते आपल्या शिवरायांचा इतिहास समजून घ्यायला, नाही का? कसे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज हे जर खरोखर समजून घ्यायचं असेल ना, तर आपल्याला लाखो नाही पण काही हजार वर्ष तरी भूतकाळात जावंच लागेल. याल माझ्याबरोबर? चला तर मग. मला पहिल्यांदा आठवतात ते या भरतभूमीला व्यापून उरलेले आदर्श पुरुष प्रभू श्रीराम. त्यानंतर अर्थातच युगंधर श्रीकृष्ण. हजारो वर्ष इथल्या सप्त नद्यांच्या तीरांवर वास करणारे, वेद निर्माण करणारे, ज्ञान साधनेत अखंड बुडालेले तपस्वी ऋषीमुनी, बलाढ्य साम्राज्य निर्माण करणारे कित्येक शूरवीर कर्तबगार सम्राट, चंद्रगुप्त मौर्यापासून ते सम्राट अशोकापर्यंत, पुष्यमित्र शुंगापासून ते महाराजा विक्रमादित्यापर्यंत, गौतमी पुत्र सातकर्णीपासून ते शिलाहार भोजापर्यंत आणि राजराजेश्वर चोळापासून ते शंकरदेव यादव आणि विजयनगरच्या कृष्णदेवरायापर्यंत साऱ्यांनी समृद्ध केलेली ही पुण्यभूमी.
काय नव्हतं इथे. स्वर्गाला लाजवतील अशी भव्य आणि सुंदर नगर, नालंदा, तक्षशिला यासारखी जगभरातल्या विद्यार्थ्यांच्या विद्येची तहान भागवणारी विद्यापीठ, तोंडात बोटं घालायला लावतील अशा वास्तुकला, शिल्पकला अंगा खांद्यावर मिरवणारी असंख्य मंदिरं, प्रासाद, हे सारं काही होतं इथे. पण 800 वर्षांपूर्वी या समृद्धीला, या सौंदर्याला दृष्ट लागली. मध्य पूर्वेतल्या वाळवंटातून एका पाठोपाठ येणाऱ्या आक्रमणांची वादळं घोंघावत या भूमीवर तुटून पडली. वखवखलेल्या नजरांनी, वासनांनी हा आसमंत घेरून टाकला, जणू काही टोळधाडीच. सोमनाथाचं मंदिर फुटलं, अयोध्या लुटली, काशी विश्वेश्वर बुडाला, पार दक्षिणेच्या देवगिरी विजयनगरच्या साम्राज्यापर्यंत सगळं काही या आक्रमकांनी अक्षरशः ओरबाडून नेलं. इथल्या प्रजेनं अशी क्रूरता, असे अत्याचार कधी पाहिलेच नव्हते. कधीही न संपणारी एक रात्र इथे अवतरली, काळ रात्र. ओठावरचे हुंदके दाबून जनता आक्रोश करत होती. तिला कुणीही वाली नव्हता. देवांचं रक्षण भक्तांनी करायचं की भक्तांचं रक्षण देवांनी करायचं हेच समजत नव्हतं. आणि तशातही एकनाथांसारखा संत जगज्जननी तुळजा भवानीला पुन्हा पुन्हा साकडं घालीत होता.
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस, सागर बांधून या श्री करसी लंकेची होळी, नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, व दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, राष्ट्र धर्मरक्षिते भवाने दार उघड, दार उघड बये, दार उघड.
आणि तरीही बयेनं दार उघडायला 300 वर्ष घेतली. अत्याचारांच्या घनदाट काळोखात एक अंधुकशी प्रकाशाची तिरीप अवतरली. शहाजी राजे भोसले, प्रजेच्या दीनवाण्या अवस्थेची जाणीव असलेला पहिला मराठी सरदार.
निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघल शत्रूंनी चारी बाजूनी घेरून टाकलं होतं. त्यांच्या विरुद्ध उभं राहायचे प्रयत्न आम्ही केले, पण आम्हाला अपयश आलं. आम्ही कमी पडलो. आम्हाला स्वातंत्र्यानं हुलकावणी दिली. पण आमच्या राणी साहेब जिजाऊ, त्या आमच्याही पेक्षा हट्टी. त्यांना ही गुलामगिरी मुळीच मान्य नव्हती.
कुठल्या करंट्याची हिंमत आमची जहागीर बेवसाव करण्याची? इथे पहाराही वहाण ठोकून जातो. उखडून काढा रे ते अभद्र.
सरकार, कशापायी हे? अहो सरकार, राव इथं गाढवाचा नांगर फिरवून गेलाय. म्हणलं खबरदार परत इथं आला तर.
आम्ही आलोय ना आता, अजिबात घाबरण्याचं कारण नाही. त्याला पुन्हा इकडे डोळा वर करून बघायची हिंमत तर होऊ दे. आता इथे कोणालाही भ्यायचं कारण नाही. ही भूमी आपली आहे. शिवबा, आपल्याला ही भूमी पुन्हा बसवायची आहे. जिथे गाढवाचा नांगर चालला तिथे सोन्याचा नांगर धरायचा आहे. गजाननाच्या आशीर्वादानं आणि तुमच्या कर्तृत्वानं गोरगरिबांची प्रजा इथं कुठल्याही भीतीशिवाय राहिली पाहिजे.
सरकार, इथं गावात एक चांगला गणपती बी होता. तो पण आता ठाकरांच्या वाड्यात कसं बसं तग धरून आहे.
असं.
त्या गजाननाची पूजा करून प्राणप्रतिष्ठा करूया. उत्तम मंदिरात त्याची स्थापना करूया. आता यापुढे कसब्यातला गणपती आपल्या पुण्याची ग्रामदेवता असेल.
या पुण्यभूमीत जिजाऊ साहेब आणि बाळराजांच्या रूपानं जणू सोन्याच्या पावलांनी लक्ष्मीनच प्रवेश केला. एका फार मोठ्या स्वप्नाचं बीज कसब्यातील ठकारांच्या वाड्यातील भिंतीतल्या गजाननाच्या साक्षीनं इथल्या भूमीत रुजलं.
बाळराजे, आमची खात्री आहे गजाननाचे आशीर्वाद आपल्या कायम पाठीशी आहेत. आपण हे कार्य सहज सिद्धीस नेऊ शकाल.
आऊसाहेब, आपलाही आशीर्वाद असावा. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
कालचक्र पुढे जात होतं. शिवाजी या तीन अक्षरांनी इथल्या 12 मावळात जणू जादू केली होती.
पुढच्या काही वर्षातच केवळ पुण्याभोवतालचं रहाळ नव्हे तर 12 मावळ स्वातंत्र्याचं सुख अनुभवू लागले. शिवबांनी त्यांना मंत्रच तसा दिला होता. म्हणायचे, आम्ही स्वतः दौलतीत हिंडू, खबर घेऊ, पुंड पाळेगारांचे भय नको, वसाड गावे बसवा, कूस घाला, वेशी बांधा, देव मांडा, पेटकऱ्यास आवतने द्या, बंद वाटा चालत्या करा, चोरा चिलटांची धास्ती आता बाळगू नका. हे राज्य आपलं आहे. जागोजाग चौक्या असतील, पहारे असतील आणि यातूनही कोणावर अन्याय झालाच तर आमची दारे अवघ्यांसाठी सदैव उघडी आहेत हे बरे जाणून असा.
अहो सोडा मला, सोडा सोडा. कशा पायी आणलं आम्हाला इथं? काय हो, काय झालं?
महाराज, यानं आपल्या वतनातल्या एका स्त्रीबरोबर बदसलुकी केल्याची तक्रार आहे.
पाटील, खरं आहे काय हे? आमच्या जहागीरदारीत आम्ही काय बी करू, तुम्ही कोण आम्हाला विचारणार? हरामखोर, करून सवरून परत ही शिरजोरी. भैरोजी, याचे दोन्ही हात आणि पाय तोडून रस्त्यावर फेकून द्या त्याला. आमच्या राज्यात कुठल्याही स्त्रीचा अपमान करणाऱ्याची आम्ही काय अवस्था करतो ते याच्यासारख्या मगरुरांना एकदा समजू द्या. अहो, असली शिक्षा? महाराज, एकदा ऐकून तरी घ्या महाराज. आम्ही सांगितलेली शिक्षा ती कायम.
पुन्हा कोणाची आपल्या माय बहिणींकडे डोळे वाकडे करून बघायची हिंमत होता कामा नये.
एक डाव माफी असावी महाराज.
घेऊन जा याला.
एकीकडे अशी गुन्हेगारांना दहशत बसत होती, तर दुसरीकडे केवळ लढाया आणि रक्ताचे पाट वाहवणं म्हणजे राज्य करणं नव्हे हे शिवाजी राजांना समजत होतं. कितीतरी कामं करायची होती, धारा वसुली नीट करायची होती, सरकारी नियम कानून चांगले करायचे होते, बागा अमराया फुलवायच्या होत्या, बंधारेनी धरणं बांधायची होती. राजांची नजर रक्तपारखी. त्यांनी दफ्तरी कामकाज उत्तम पद्धतीनं चालवण्यासाठी जशी सक्षम माणसं नेमली, तसेच दगडांमधून हिरे शोधून काढले.
महाराज, हा खडक फोडून घेतला की पावसात येणाऱ्या पाण्याचा आपल्याला चांगलाच उपयोग होईल.
हा खडक चिमणाजी, हे दोघंच फोडणार आहेत. 100 माणसांचं काम तुम्ही यांना सांगितलं? कोण आहे ते?
अहो महाराज, हे ऐकायलाच तयार नाही. म्हणतात हे तर स्वतः महाराजांचं काम आहे, कशाला हवी आहे गर्दी? आम्ही दोघंच बास झालो, आम्ही दोघंच फोडून काढू हा खडक. यसबा! महाराज, हा यसबा.
मुजरा महाराज.
यसाजी कामटे आपल्या कोंढव्याचा आहे.
यसाजी अरे काय करायला निघालास?
जी.
फक्त तू आणि आमची ही बहीण दोघच? जमेल का तुम्हाला हे? आम्ही येईपर्यंत ही धोंड बाजूला होईल?
महाराज.
अहो बोला की, असं बघताय काय माझ्याकडे? राजा सवता विचारतायत ना, त्यासनी काय नाही म्हणायचं?
वय राजा, आम्ही दोघं बास आहोत. याच्या परीस मोठी धोंड असेल ना तर ती बी फोडून काढू. होय, तुम्ही सांगा फकस्त.
यसाजी आम्ही नक्की परत येऊ.
जी.
बघू तरी तुमचा पराक्रम.
जी राजा. मुजरा.
चला चला.
चिमणाजी, कशावर पोचली ती माणसं? किती साधी पण केवढी हिकमती आणि गुणी माणसं आहेत आपल्या राज्यात. त्यांच्या पाठीवर फक्त हात ठेवायची गरज आहे. कुठल्याही संकटाचे कितीही मोठे डोंगर आले, सहज पार करतील ते.
खरंय महाराज.
हा यसाजी आणि त्याची लक्ष्मी दोघांवर लक्ष ठेवा. त्यांनी जर हे काम केलं तर त्याचं आणि त्याच्या स्त्रीचं योग्य ते कौतुक झालं पाहिजे.
नक्की महाराज.
आपल्या रयतेला असं लेकरासारखं जपणारा राजा होता हा. त्यांच्या भाजीच्या देठासही विना मोबदला हात लावलेला खपायचा नाही त्याला. पण राज्य चालवणं सोपी गोष्ट नव्हती. ही तारेवरची कसरत शिवाजी राजे कशी करत असतील?
थांबा.
महाराज, हे लोक दुष्काळाचं गाऱ्हाणं घेऊन आलेत. तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाही म्हणते.
भेटूनच जाणार आहे आम्ही. महाराज, आमदा पावसाने लई वड दिले आणि निदानसईच्या धामधुमीत कुणबा बी नाही झाला. जनावर ऐकायला लागली, हत्यार बी नाही. या साली साऱ्यात माफी दिली तर बरं होईल बघा. पण महाराज.
पंत, त्यांची कैफियत आम्ही ऐकली. त्यांच्या म्हणण्यात अर्थ आहे. अहो, ही आपली रयत, त्यांची काळजी आपण नाही करणार तर मग कोण? साऱ्यात थोडी सवलत द्यावी असे आम्हासही वाटते.
जी महाराज.
आणि अजून एक करा, गरजू कुणब्यांना रोख मदत करण्यापेक्षा सरकारातून एक बैलजोडी आणि एक नांगर देखील द्या. त्यांचं काम सुरू राहील असं बघा.
पण महाराज, ते ऋण कशी फेडणार? महाराज, आमासनी जादा काय बी नको. या अवघड वक्ताला तुम्ही सांभाळून घ्या म्हणजे झालं. पुढच्या साली पुरं पुरं ऋण फेडू भाऊ आणि आईची आण.
दादा, एवढी मोठी शपथ घ्यायची गरज नाहीये. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा नव्या जोमानं काळ्या आईची मशागत करा, काम दुपटीनं कमवा आणि मग सरकारचं ऋण फेडा.
चला, मी म्हटलं होतं ना महाराज. पण महाराज.
पंत, तुमच्या मनात काय आलं हे आम्हाला कळलंय. आज दुष्काळाच्या झळीत हे भाजले जात आहेत. शेतकऱ्याची नड भागली की व्याज सोडून द्यावं, मुद्दल मात्र पुन्हा सरकारात जमा करावं. त्यानं होईल काय, तर मिळालेल्या मदतीची त्यांना जाणीव राहील, सरकारचं नुकसान होणार नाही आणि आपण हे कर्ज फुकट घेतलेलं नाहीये हा कुणब्यांचा स्वाभिमान देखील जपला जाईल. सगळ्या गोष्टींचा प्रजेच्या मनावर परिणाम होत असतो पंत.
एकीकडे राज्याची अशी घडी बसवताना आपल्या रयतेचं रक्षण हा सह्याद्रीच करू शकतो हे ओळखून महाराजांनी त्याची गिरीशिखरं तटा बुरुजांनी मढवली. एक दोन नव्हे तर तब्बल 350 किल्ले महाराजांनी पुन्हा नांदते जागते केले. पण हे सगळं करताना त्यांची एक नजर होती पश्चिमेच्या विशाल सागरावर. एवढ्या कष्टांनी निर्माण केलेल्या आपल्या राज्याला जमिनीवरच्या संकटांनी जर घेरलं तर आपल्या मदतीला येईल तो समुद्रच. आणि ज्याचं आरमार त्याचा समुद्र हे गुपित महाराजांनी नेमकं हेरलं. आणि काय चमत्कार, केवळ काही वर्षात अगदी टोपीकरांनाही लाजवेल असं स्वराज्याचं आरमार सिंधू सागरात अभिमानानं विहार करू लागलं.
स्वराज्याच्या सरखेलांनो, आता पाण्यावर पालांड घाला. हा समुद्र तुमचा आहे. या तुमच्या समुद्रावर मुठभर फिरंग्यांनी आणि चिमूटभर हापशांनी सत्ता गाजवावी. चाचेगिरी करणाऱ्या अरबांनी आपल्या लेकी सुनांना पकडून नेऊन गुलामांच्या बाजारात विकावं. त्यांना त्यांच्या गलबता सकट तोफेच्या तोंडी द्या. आता इथे राज्य आपलं आहे. अरे, तुम्ही कोकणची पोरं म्हणजे दर्यावरती मर्द. अशी माडाला मडकी लावून दारू काय गाळीत बसला आहात? या दर्याभवानीची भक्ती करा, वैरी निखंदून काढा. धूमशान पावे तो या भगव्या झेंड्याचा दरारा पोचला पाहिजे. या एकविरा भवानीचं नाव वारा शिड आणि होऊया लाटेवरती स्वार. एकविरा भवानी की जय! जय जय!
गडपती, भूपती आणि आता जलपतीही झालेला असा हा शिवाजी राजा जणू काही ऐरावतावर बसलेल्या सामर्थ्यवान इंद्रासारखा भासू लागला होता. शिवरायांनी मग आपली नजर वळवली ती स्वधर्म रक्षणावर. शेकडो वर्ष चारी बाजूंनी घेरणाऱ्या इथल्या प्रजेवर जुलमानं आपला धर्म लादणाऱ्यांना तर कोणाचाच धाक नव्हता.
महाराज, हे आपल्या प्रजेवर आपल्या धर्मात यायची सक्ती करत होते.
धर्माची सक्ती नसेल कोणाला यांचा धर्म स्वीकारायचा तर?
महाराज, हे इथल्या सगळ्या लोकांना जबरदस्तीने गावागावातून हाकलून लावत होते.
हे परदेशातून येणार आणि इथल्या स्थानिकांवर त्यांच्या धर्माची सक्ती करणार. विचारा यांना, धर्मांतराचा आदेश खरा आहे का? आणि तो जर खरा असेल तर तो अन्याय आहे. विचारा.
हुम पचे तो कुर्बी साहू फुई हिरमिजी फुई तो हे हा न हुफे उपादेर रिमिरिची आवाज नोजुए. महाराज, हे म्हणतायत की ही जमीन त्यांची असून त्यांचा राजा जो आदेश देईल तो इथल्या प्रजेला मान्य करावा लागेल.
असं सांगा यांना, ते आत्ता ज्या जमिनीवर उभे आहेत ती जमीन आमची आहे आणि आमचा आदेश आहे, बदला धर्म, हा हिंदू मान्य आहे तुम्हाला? विचारा.
वसे नसता ए इली या हाकी गर्दन नाही सेमचा सेमचा. महाराज,
नकार समजला. बघा उन्मत्तपणा बघा यांचा. म्हणजे हे दुसऱ्यांवर त्यांच्या धर्माची सक्ती करणार आणि ती गोष्ट त्यांना